मतदार यादीत तुमचे नाव असे शोधा. मतदार यादीत तुमचे नाव आहे की नाही हे शोधण्यासाठी पुढील तीन पर्याय तुम्ही निवडू शकता. एक, राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन पोर्टलद्वारे. दोन, मोबाईलवरून वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे. तीन, संबंधित शासकीय कार्यालयात चौकशी करून. पर्याय एक, राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन पोर्टलद्वारे मतदार यादीत तुमचे नाव आहे की नाही हे शोधण्यासाठी सर्वप्रथम गुगलवरती electoral search dot E C I dot G O V dot in असे टाईप करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर निवडणूक आयोगाची वेबसाईट ओपन होईल. सर्च बाय डिटेल्स किंवा search by E P I C number पैकी एक निवडून त्यामध्ये तुमचे नाव, वडिलांचे अथवा पतीचे नाव, वय, लिंग, जिल्हा, विधानसभा क्षेत्र ही माहिती भरून सर्च करायचे आहे. यादीत तुमचे नाव असल्यास ते आपल्या निदर्शनास येईल. पर्याय दोन, मोबाईलवरून वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे मतदार यादीत तुमचं नाव आहे की नाही हे शोधण्यासाठी सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअर अथवा ॲपल प्ले स्टोअर वरून वोटर हेल्पलाईन ॲप डाउनलोड करून सदरचे ॲप ओपन करा. त्यामध्ये search your name in electoral roll वर क्लिक करा. त्यामध्ये सर्व माहिती भरून तुमचे नाव शोधा. पर्याय तीन, संबंधित शासकीय कार्यालयात चौकशी करून मतदार यादीत तुमचे नाव आहे की नाही हे शोधण्यासाठी सर्वप्रथम संबंधित तहसील कार्यालय अथवा ग्रामपंचायत कार्यालयात मतदार यादीची छापील प्रत मागा अथवा बी एल ओ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून उपलब्ध असणाऱ्या मतदार यादीमध्ये आपले नाव शोधा. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि यासारखी कोणती माहिती आपणास हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच त्या संदर्भात माहिती आपणास दिली जाईल.